नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रामेश्वर काळे R.K digital Swadhyay या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एअर पॉल्युशन हा प्रकल्प. एअर पॉल्युशन हा प्रकल्प घेऊन आलेलो आहे मित्रांनो. एअर पॉल्युशन आपल्या पृथ्वीसाठी, आपल्या स्वतःच्या जीवासाठी, जीवजंतू प्राण्यांसाठी किती हानिकारक आहे हे आज आपण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, बघूयात एअर पॉल्युशन. चला तर मित्रांनो, आपल्या प्रकल्पाचे शीर्षक आहे वायु प्रदूषण व त्याचे प्रकार, एअर पॉल्युशन. तर पहिला प्रकार आहे मित्रांनो, औद्योगिक प्रदूषण, इंडस्ट्रियल पॉल्युशन. औद्योगिक प्रदूषण म्हणजे औद्योगिक क्रियाकलापामुळे होणारे हवा, पाणी आणि मातीचे दूषित होणे, ज्यामुळे प्रदूषक घटक आणि टाकाऊ पदार्थासारखे हानिकारक पदार्थ सोडले जातात. हे प्रदूषक पर्यावरण आणि मानवी आरोग्याला हानी पोहोचू शकतात, ज्यामुळे विविध विविध आरोग्याच्या समस्या आणि पर्यावरणीय ऱ्हास होतो. औद्योगिक प्रदूषणाचे स्रोत. 1 नंबर, कारखाने आणि औद्योगिक सुविधा हे वायू आणि जलप्रदूषणाचे प्रमुख स्रोत आहेत, ज्यामुळे धूर, रसायने आणि सांडपाणी यासारखे प्रदूषक बाहेर पडतात. 2 नंबर, खाणकाम. खाणकामामुळे माती आणि पाणी जड धातू आणि इतर प्रदूषकांनी दूषित होऊ शकते. वीज. 3 नंबर, वीज. वीज प्रकल्प वीज निर्मितीसाठी जीवाश्म इंधन जाळल्याने सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईडसारखे प्रदूषक बाहेर पडतात, ज्यामुळे वायू प्रदूषण वाढते. औद्योगिक प्रदूषणाचे परिणाम. 1. मानवी आरोग्य. औद्योगिक प्रदूषकांच्या संपर्कात आल्याने श्वसनाचे आजार, हृदयरोग व कर्करोग आणि इतर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. 2 नंबर, पर्यावरणाचे नुकसान. औद्योगिक प्रदूषणामुळे परिसंस्थेचे नुकसान होऊ शकते, वन्यजीवांचे नुकसान होऊ शकते आणि हवामान बदलाला हातभार लागू शकतो. नंबर 3, आर्थिक खर्च. औद्योगिक प्रदूषणामुळे स्वच्छतेला खर्च, आरोग्यसेवा खर्च आणि उत्पादकता कमी होऊ शकते.
वाहनांचे उत्सर्जन. वाहनामधून निघणारे प्रदूषक म्हणजे carbon monoxide, nitrogen oxide आणि कणयुक्त पदार्थ यासारखे वायूचे कण. यासारखे वायू जे वायू प्रदूषणात योगदान देतात आणि आरोग्य आणि पर्यावरणावर नकारात्मक परिणाम करतात. वाहनामधून होणाऱ्या उत्सर्जनाचे स्रोत. एक्झॉस्ट उत्सर्जन वायू आणि कणयुक्त पदार्थांसह प्रदूषकांच्या प्राथमिक स्रोत. बाष्पीभवन उत्सर्जन इंधन आणि इंधनस्रोतांमधून बाहेर पडणारे पदार्थ, बाहेर पडणारे इंधन बाष्पे. वाहनांच्या उत्सर्जनाचे परिणाम. 1. मानवी आरोग्य. वाहनामधून होणाऱ्या वायूमुळे श्वसनाचे आजार, हृदयरोग आणि कर्करोगाचा धोका वाढू शकतो. नंबर 2, पर्यावरणीय परिणाम. वाहनामधून होणारे उत्सर्जन वायू प्रदूषण, आम्ल पाऊस, धुके आणि हवामान बदलास कारणीभूत ठरते. पर्याय नंबर 3, आर्थिक परिणाम. वाहनामधून होणाऱ्या वायू प्रदूषणामुळे आरोग्यसेवेचा खर्च वाढू शकतो आणि उत्पादकता कमी होऊ शकते. नियंत्रण व उपाय त्यावर. उत्सर्जन मानके. वाहने किती प्रदूषण उत्सर्जित करू शकतात यावर मर्यादा घालण्याचे नियम. कॅटॅलिटिक कन्व्हर्टर, एक्झॉस्ट गॅसेसमधील प्रदूषक कमी करणारी उपकरणे. इंधन कार्यक्षमता. इंधन बचत सुधारल्याने उत्सर्जन कमी होऊ शकते. पर्यायी इंधन, जैव इंधन किंवा इलेक्ट्रिक वाहने यासारख्या स्वच्छ इंधनांचा वापर. सार्वजनिक वाहतूक. सार्वजनिक वाहतुकीच्या वापराला प्रोत्साहन दिल्यास रस्त्यावरील वाहनांची संख्या कमी होऊ शकते. वाहन देखभाल. वाहनांची योग्य देखभाल केल्यास उत्सर्जन कमी होण्यास मदत होऊ शकते. पुन्हा आहे मित्रांनो, टॉक्झिक केमिकल फायर्स, विषारी रासायनिक आगीमुळे हानिकारक पदार्थ हवा, पाणी आणि जमिनीत सोडले जातात, ज्यामुळे आरोग्य आणि पर्यावरणीय दृष्ट्या महत्त्वपूर्ण धोके निर्माण होतात, ज्याचे तात्काळ आणि दीर्घकालीन आरोग्य परिणाम होण्याची शक्यता असते. विषारी वायू आणि हानिकारक पदार्थ हवेत सोडले जातात आणि ते हवेत मिसळले आगीमुळे carbon monoxide CO, hydrogen cyanide HCN, hydrogen chloride HCl, nitrogen oxide NOx आणि सल्फर ऑक्साईड SOx यासह विविध विषारी वायू तयार होतात. टॉक्झिक केमिकल डिस्पोजल प्लांट, विषारी रासायनिक विल्हेवाट लावणे. कर्नाटकातील बंगळुरूमध्ये विषारी रसायनांच्या विल्हेवाटीवर प्रभावीपणे नियंत्रण होण्यासाठी नियमांचे काटेकोरपणे पालन करणे, मजबूत कचरा व्यवस्थापन पद्धती लागू करणे, पर्यावरणीय आणि आरोग्य धोके कमी करण्यावर लक्ष केंद्रित करणे आणि योग्य प्रक्रिया आणि विल्हेवाट पद्धती सुनिश्चित करणे यासह बहुआयामी दृष्टिकोन महत्त्वाचे आहे. राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ SPCB अधिकृतता. धोकादायक कचरा पुनर्वापर प्रकल्प उभारण्यासाठी आणि घालवण्यासाठी SPCकडून आवश्यक परवानगी मिळवा. घातक कचरा ओलय योग्य हाताळणी आणि विल्हेवाट सुनिश्चित करण्यासाठी धोकादायक कचरा प्रवाह अचूकपणे ओळखा आणि वर्गीकृत करा. विल्हेवाट कचरा विल्हेवाट अशा पद्धतीने लावावी की पर्यावरणीय परिणाम कमीत कमी होतील, जसे की सुरक्षित लँडफिल, खोल विहिरीमध्ये इंजेक्शन देणे किंवा इतर मान्यताप्राप्त पद्धती. जनजागृती. धोकादायक कचऱ्याचे धोके आणि विल्हेवाट पद्धतींचे महत्त्व याबद्दल जनतेला सुशिक्षित करा. औष्णिक पद्धती. कचऱ्यापासून घातक घटक वेगळे करण्यासाठी किंवा काढून टाकण्यासाठी शोषण, आयन एक्सचेंज किंवा डिस्टिलेशन यासारख्या पद्धती वापरा. Air treatment purification plant. Air treatment purification plant. घरातील हवा शुद्ध करण्यासाठी spider plants, peace lily, snake plants आणि पोथोस यासारख्या वनस्पतींचा विचार करा, जे डासांच्या आश्रयाखालून विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी प्रभावी असल्याचे दिसून आले आहे.
आणि हा मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला, प्रकल्प तुम्हाला जर चांगला वाटला, आवडला, प्रभावी ठरला तर तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. NASA recommended air purification plant. नासाने शिफारस केलेले हवा शुद्ध करणारी वनस्पती स्पायडर प्लांट पोरोफिटस कार्मोनसम फॉर्माल्डिहाइड आणि इतर विषारी पदार्थ काढून टाकण्याच्या क्षमतेसाठी ओळखले जाते आणि त्याची छाटणी होणे सोपे आहे. Peace lily स्पॅथिलिसाइड, बेन्झीन आणि फॉर्माल्डिहाइड आणि इतर प्रदूषक काढून टाकण्यास प्रभावी आहे आणि एक सुंदर फुलांचा वनस्पती देखील आहे. Snake plant Sansevieria trascendens formaldehyde आणि बेन्झीन यासारखे विषारी पदार्थ काढून टाकण्यासाठी उत्तम आणि कमी देखभालीच्या स्वरूपासाठी ओळखले जाते. Porophyllus Epipremnum aureum benzene, formaldehydes, toluene, carbon monoxide आणि झायलीन सारख्या सामान्य विषारी पदार्थांना काढून टाकण्यास मदत करू शकते आणि त्यांची काळजी घेणे देखील तुलनेने सोपे आहे. 5. खर प्लांट जिकस इकांटिका हवेतील विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करू शकते आणि त्याची काळजी घेणे तुलनेने सोपे आहे. Bamboo palm Dipsacus lucens formaldehyde, benzene आणि हायड्रोइथिलीन काढून टाकण्यास प्रभावी. Effect smoke leading of respiratory diseases. धुक्याचा परिणाम श्वसनाचा आजार. धुके एक प्रकारचा वायु प्रदूषण ओझोन आणि कणयुक्त पदार्थांसारख्या प्रदूषकांच्या उपस्थितीमुळे विविध श्वसन रोगांना कारणीभूत करू शकतो आणि ज्याबायासिस आणि सीओपीडी सारख्या बाष्पीभवन परिस्थिती वाढवू शकतो. 1 नंबर, चिडचिड आणि जळजळ. धुक्यात विविध प्रदूषके असतात जी श्वसनमार्ग आणि फुफ्फुसांना त्रास देऊ शकतात. त्यामुळे जळजळ होणे आणि श्वास घेण्यास त्रास होतो. 2 नंबर, दमा आणि COPD. धुरांच्या संपर्कात आल्याने दम्याचा झटका येऊ शकतो. दम्याची लक्षणे आणखी बिघडू शकतात आणि chronic obstructive pulmonary disease COPD होण्याचा धोका वाढू शकतो. नंबर 3, फुफ्फुसांचे कार्य कमी होणे. धुक्यामुळे फुफ्फुसांचे कार्य कमी होऊ शकते, अल्पकालीन आणि दीर्घकालीन विशेषतः मुले आणि प्रौढांमध्ये. नंबर 4, श्वसन संक्रमण. धुरामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होऊ शकते, ज्यामुळे व्यक्तींना ब्रॉन्कायटिस आणि न्यूमोनियासारख्या श्वसन संसर्गाची शक्यता सर्वात जास्त असते. Effect depletion of the ozone. Effect depletion of the ozone layer. Ozone थर कमी झाल्याने अधिक हानिकारक अतिनील किरणे पृथ्वीवर पोहोचू शकतात, ज्यामुळे त्वचेचा कर्करोग, मोतीबिंदू आणि इतर आरोग्य समस्यांचा धोका वाढतो. तसेच परिसंस्था आणि वनस्पती जीवनाचे नुकसान होते. विशिष्ट प्रदूषक. ओझोन धुक्याचा एक प्रमुख घटक ओझोन हा श्वसनमार्गाला त्रासदायक करतो, ज्यामुळे श्वास घेण्यास त्रास होणे, छातीत दुखणे आणि श्वसनमार्गाची अतिप्रतिक्रियाशीलता होऊ शकते. Effect acid rain leading to forest destruction. Acid पावसाचा परिणाम जंगलाचा नाश होतो. सल्फर आणि नायट्रोजन ऑक्साईड सारख्या प्रदूषकांच्या पाण्याची अभिक्रिया झाल्यामुळे निर्माण होणारा आम्ल पाऊस आवश्यक पोषक तत्वे बाहेर टाकून, विषारी पदार्थ सोडून आणि झाडांच्या पानांना नुकसान करून जंगलाचं नुकसान करू शकतो. त्यामुळे शेवटी झाडे कमकुवत होतात आणि त्यांना रोग आणि पर्यावरणीय ताणांना. झाडावर थेट परिणाम. पोषक तत्वांचा अभाव. आम्लयुक्त पाऊस जमिनीतील कॅल्शियम आणि मॅग्नेशियमसारखे आवश्यक पोषक घटक विरघळून वाहून नेऊ शकतो, जे झाडांच्या वाढीसाठी आवश्यक आहेत. 2. ॲल्युमिनियम रिलीज. आम्ल पावसामुळे ॲल्युमिनियम आम्ल, एक विषारी पदार्थ, त्यामुळे झाडांना पाणी शोषणे कठीण होऊ शकते. आम्लयुक्त पाऊस झाडांच्या आणि सुयांना सूर्यप्रकाश आणि प्रकाशसंश्लेषण सारखी क्षमता कमी होणे, झाडांच्या सालीची टिकाऊपणा कमी होणे. झाडे दुष्काळ, उष्णता आणि थंडीसारख्या पर्यावरणीय ताणांपासून असुरक्षित राहतात. जंगलावर अप्रत्यक्ष परिणाम. मातीचे आम्लीकरण. आम्लयुक्त पाऊस मातीच्या आम्लीकरणात योगदान देतो, पोषक तत्वांची कमतरता वाढते आणि माती वनस्पतींच्या वाढीसाठी कमी योग्य बनते. कमकुवत झालेली झाडे दुष्काळ, रोग आणि कीटकांचा प्रादुर्भाव इतर प्रजातीपेक्षा आम्ल आणि कीटकांचा प्रादुर्भाव प्रजातीपेक्षा आम्ल सहिष्णु प्रजातीच्या वाढीस आम्लयुक्त ठरू शकतो. वन रचना आणि जैवविविधतेत बदल होतात. जलचर जीवनावर देखील मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. तलाव आणि ओढ्यांमध्ये आम्लीकरण करून मासे आणि इतर जलचरांना हानी पोहोचवून जलीय परिसंस्थांवर देखील परिणाम करू शकतो. Effect crop damage, reducing food production. परिणाम पीक नुकसान, अन्न संरक्षण कमी. कीटक, रोग किंवा पर्यावरणीय घटकांमुळे पिकांचे नुकसान अन्नाची उपलब्धता थेट कमी करते, ज्यामुळे अन्नाची सुरक्षितता आणि कुपोषण होण्याची शक्यता असते, विशेषतः असुरक्षित लोकसंख्या आणि शेतीवर अवलंबून असलेल्या प्रदेशांमध्ये. कमी झालेली अन्न उपलब्धता आणि असुरक्षितता थेट पिकांचे नुकसान होऊन उत्पादन कमी होणे, अन्न सुरक्षितता, पिके खराब होऊन उत्पादनात घट होऊन अन्न सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. अन्न सुरक्षितता न राहिल्याने पौष्टिक अन्न मिळत नसल्याने कुपोषण वाढते. पिकांच्या नुकसानीस कारणीभूत घटक. पिकांच्या नुकसानीस अनेक घटक कारणीभूत आहेत, जसे कीटक आणि रोग, पर्यावरणीय घटक, वायु प्रदूषण या सर्वांमुळे होणारा मातीचे नुकसान व मातीचा मोठ्या प्रमाणात होणारा ऱ्हास हे सर्व ह्यासाठी कारणीभूत घटक आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कोणत्या घटकावर पर्यावरणीय संबंधित तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा. कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावर बनवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.